राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. कापसाला हमीभाव आठ हजार एकशे दहा रुपये. कपास किसान ॲप्लिकेशनवरती नोंदणी करा. बाजार समितीच्या सभापती उपसभापतींचे शेतकऱ्यांना करण्यात आले आवाहन. हिंगोली बाजारपेठेमध्ये हळदीचा लिलाव हा आठवडाभरापासून बंद असून दोन सप्टेंबरपासून हा व्यवहार पूर्णतः पूर्ववत सुरू होणार आहे. पुराने वेढले एकोणतीस महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली असून लातूर जिल्ह्यामध्ये जनजीवन हे विस्कळीत झालेले आहे. एकोणपन्नास मार्ग ठप्प झालेले असून पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे वाहतूक सुद्धा बंद झालेली आहे. मांजरा, रेणा, तावरजा, निम्मे तेरणा तसेच धरणाचे दरवाजे सुद्धा उघडलेले आहे. नदीकाठच्या गावांना इशारा देण्यात आलेला आहे. शिरूर अनंतपाळ परिसरामध्ये अडीच हजार हेक्टरवरील पिकांना अतिवृष्टीचा फटका बसलेला असून पावसाचे थैमान जनजीवन सुद्धा विस्कळीत झाले. पुन्हा आभाळ फाटलं, जगायचं तरी कसं? नांदेड जिल्ह्यामध्ये सतरा मंडळात अतिवृष्टी झालेली असून हजारो नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवलेले आहे. लिंबोटी, विष्णुपुरी, बेडगाव आदी प्रकल्पांचे सुद्धा आता दरवाजे उघडले. नायगाव बाजार जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीचा पुन्हा तडाखा बसलेला असून नद्या नाले भरून तुडुंब वाहू लागले. शेतीचे सुद्धा प्रचंड नुकसान झालेले असून अनेक गावांचा तुटला संपर्क. जलमय गावामध्ये बचाव पथक पोहोचले. लोहारा परिसरामध्ये सततच्या पावसामुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झालेले आहे. शेतकऱ्यांची सुद्धा चिंता वाढलेली असून तातडीने पंचनामे करा, शेतकऱ्यांकडून केली जाते मागणी. समृद्धी महामार्गाद्वारे शेतकऱ्यांनी साधली उन्नती, मोबदल्याची रक्कम थेट गुंतवली जमीनमध्ये, तसेच कृषीपूरक व्यवसायांमध्ये सुद्धा रक्कम गुंतवली. चीन, जपान, रशियासोबत जवळीक साधून पंतप्रधान मोदी तिन्ही देशांच्या राष्ट्रप्रमुखांना भेटणार. केंद्राकडून निर्यातीला आता प्रोत्साहन मिळणार आहे. मराठा वादळ मुंबईमध्ये धडकणार. जरांगे यांचे आझाद मैदानावरती आज उपोषण होणार. तयारी पूर्ण झालेली असून यंत्रणा बुचकड्यामध्ये आहे. यावरती मराठा समाजाचे हित हे कशामध्ये आहे हे पाहूनच मागणी करावी असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. तसेच ते म्हणाले, मराठा ओबीसी समाजामध्ये वाद लावणार नाही, दोन्ही समाजाचे प्रश्न आम्ही सोडवू असे सुद्धा सरकारने ग्वाही दिलेली आहे. मी निवृत्त होणार नाही आणि निवृत्त व्हा असे कुणाला सुद्धा सांगणार नाही. सरसंघचालक मोहन भागवत यांची भूमिका, तीन अपत्ये जन्माला घालण्याचे करण्यात आले आवाहन. सोने चांदीच्या दरांची पुन्हा विक्रमी उसळी. सोन्याचा तोळा एक लाख चार हजार पाचशे वरती तर चांदीचा दर हा एक लाख एकवीस हजार रुपयांवरती. सी एच पी प्राध्यापकांना न मान्यता न मानधन, राज्यामधील महाविद्यालयांची वाईट अवस्था, आर्थिक कुचंबना होत आहे. शेतकऱ्यांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसणाऱ्या सरकारचा निषेध. शक्तीपीठ महामार्ग बचाव समिती कोणत्याही परिस्थितीमध्ये भूसंपादन होऊ देणार नाही. आता आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही आझाद मैदान सोडणार नाही. मराठा समाज बांधवांचा मुंबईमध्ये निर्धार. मनोज जरांगे यांचे आजपासून उपोषण सुरू होणार. राज्यभरातून आंदोलक उपोषणस्थळी दाखल झाले. पाच महिन्यांमध्ये चौदा हजार जात पडताळणी, मुदतवाढ दिल्यामुळे विद्यार्थी व पालकांना मोठा दिलासा.
आयुष्यमान योजना ही गोरगरिबांसाठी ठरते वरदान. हृदयरोग, किडनी, मेंदूसह विविध आजारांवरती दीड वर्षांमध्ये अठरा हजार रुग्णांवरती उपचार करण्यात आले. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये फळे फुलांच्या दरामध्ये पन्नास टक्के वाढ झालेली असून अनेक बाजारपेठांमध्ये फळे फुले खरेदीसाठी गणेश भक्तांची होते गर्दी. शिवभोजन थाळीचे चार महिन्यांचे अनुदान हे थकीत असून लाडकी बहीण योजनेचा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये शिवभोजन केंद्राला फटका बसलेला आहे. सव्वीस पैकी बारा केंद्रे सुरू आहे. कांद्याचे दर गडगडणार. साठवणुकीमधील कांदा बाजारामध्ये येत असल्याने आवकसुद्धा वाढली. सप्टेंबरपासून नाफेडचा कांदा बाजारामध्ये दाखल. कांद्याचे भाव पाडणे हे केंद्र सरकारचे नियोजनबद्ध षडयंत्र आहे. कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष भारत दिघोडे यांचा आरोप. पीएम स्वनिधीचे पोर्टल हे लवकरच सुरू होणार. श्रमशक्ती हॉकर्स सेलच्या मागणीला यश आलेले असून हॉकर्स फेरीवाल्यांना मिळणार कर्ज. मराठवाड्यामध्ये एकोणपन्नास मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली असून मोठ्या प्रकल्पांमध्ये गतवर्षीपेक्षा यंदा दुप्पट पाणीसाठा. मराठवाड्यातील मोठ्या प्रकल्पांमध्ये त्र्याण्णव टक्के जलसाठा उपलब्ध. जायकवाडीचे अठरा दरवाजे अडीच फूटवर उचलले, पात्रामध्ये विसर्ग सुरूच. स्वस्तामधील रशियन तेलाचा लाभ तेल शुद्धीकरण कंपन्यांनाच मिळतोय. रघुराम राजन म्हणाले, खरेदीचा पुनर्विचार करण्याची गरज, ही तर धोक्याची घंटा. ई पीक नोंदणी ठरते डोकेदुखी, शेतकऱ्यांना ॲप्लिकेशन हाताळता येईना, शेतकरी सापडले चिंतेमध्ये, सर्व्हर डाऊनमुळे अडचणी निर्माण. हरित महाराष्ट्र योजना तासगाव जिल्ह्यामध्ये अयशस्वी ठरलेली आहे. उद्दिष्ट फळबाग लागवडीचे आणि लक्ष्यांक बांबू लागवडीचा, फळबाग लागवड राम भरोसे. सोयाबीन महागले पण शेतकऱ्यांच्या पदरी मात्र निराशाच. राज्यभरामध्ये चिंतेचे वातावरण. यंदा उत्पादनामध्ये घट झालेली असून जुन्या साठ्याची विक्री केली जाते. सोयाबीनचे सद्यस्थितीतील दर प्रति क्विंटल पाच हजार रुपयांपर्यंत वाढलेले आहे. रिपरिप पावसाने फळबागांना फटका बसतोय. पंढरपूर तालुक्यामध्ये सलग तीन दिवस पाऊस, ऊस मक्का पिकांना लाभदायी. अक्कलकोट तालुक्यामध्ये सततच्या पावसाने पिकांचे मोठे नुकसान झालेले आहे. उत्पादन खर्च वाढला, सरसकट पंचनामे करण्याची केली जाते मागणी. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये चार लाख वीस ग्राहकांकडे दोनशे अडतीस कोटींची थकबाकी असून महावितरणकडून वीज पुरवठा खंडित करण्याची कारवाई सुरू. येलो अलर्ट. जालना जिल्ह्यामध्ये आठ जनावरांचा मृत्यू झालेला असून बावणे पांगरी मंडळामध्ये अतिवृष्टी झाली. पाणीसाठ्यामध्ये मोठी वाढ झाली. आन्वा परिसरामध्ये मिरची तोडण्यासाठी मजूर मिळेना, शेतकरी सापडला अडचणीमध्ये. हिरव्या मिरचीला भाव मिळेना, नुकसान होण्याची दाट शक्यता. डाळिंबाला मिळतोय चौदा हजार रुपयांचा भाव. गणेशोत्सवामध्ये आवक, गुणवत्ता घसरली, दररोज दोनशे ते तीनशे कॅरेट दाखल.
देवणी तालुक्यामध्ये पावसाचा जोर वाढलेला असून नदी नाल्यांना पूर आले, पिके पाण्याखाली, सीमा भागांचा संपर्क तुटला. रत्नापूर परिसरामध्ये सोयाबीन घेऊन व्यापारी फरार झालेला आहे. तक्रार करून सुद्धा पोलीस शांत आहे. तब्बल तेरा लाख रुपयांची फसवणूक झाल्याचा अंदाज, शेतकरी संतप्त, आंदोलनाची तयारी. कासरवाडीचा बोरणा तलाव हा शंभर टक्के भरलेला असून परळी तालुक्यातील जलसाठे भरत असल्याने समाधानाचे वातावरण निर्माण. औसा तालुक्यामधील तीन महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली असून अनेक गावांचा आता संपर्क तुटलेला आहे. चाकूर तालुक्यामध्ये मुसळधार पावसाने पाणीच पाणी झाले, जनजीवन विस्कळीत झालेले असून पिके पाण्यामध्ये मोठा आर्थिक फटका बसला. पाऊस झाला भोळा. परभणी जिल्ह्यामध्ये संततधार पाऊस. परभणी जिल्ह्यात सूर्यदर्शनच झाले नाही. गोदावरी दुथडी भरून वाहू लागली. पोषण शक्ती नाव मोठं अनुदान तोडकं, विद्यार्थ्यांचे कसे होणार पोषण? शिक्षकांची पदरमोड करून विद्यार्थ्यांना पोषण, सहा पॉईंट अठ्याहत्तर रुपयांमध्ये आहार देणे अशक्य. गणेशोत्सव मिरवणुकीमुळे ईद मिलादुन्नबीची नऊ सप्टेंबरला मिरवणूक, बंधुभावाचा अनोखा संदेश, मुस्लिम बांधवांनी पुढे ढकलली मिरवणूक. मनोज जरांगे पाटलांचा शिवनेवरून नारा, विरोधी भूमिका सोडण्याचे सरकारला आव्हान, मराठा आरक्षण देणे सरकारची जबाबदारी आहे, मग न्यायदेवतेची मध्यस्थी कशाला हवी? ही लढाई आता आरपार असेल. आता लाडक्या बहिणींना मिळणार एकवीसशे रुपये, हरियाणा सरकारचा निर्णय. आयात शुल्कामध्ये घट झालेली असून शेतकऱ्यांची कोंडी होते, कापसाचे भाव पडणार, देशांतर्गत बाजारामधील कापसाचे दर प्रचंड दबावामध्ये. वाशिम जिल्हा हा आयुष्यमान भारत अंमलबजावणीमध्ये पाचवा आहे. गोंदिया जिल्हा पहिल्या स्थानावरती, अकोला जिल्हा पहिल्या दहामध्ये. आंदोलकांची नवी मुंबईमध्ये सोय. आंदोलकांना मुंबई बाजार समितीमध्ये आधार मिळालेला असून दोन मार्केटमध्ये सुविधा, महिलांची स्वतंत्र सोय. राज्यभर संततधार. मराठवाड्यामध्ये अठ्ठेचाळीस मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली असून तिघांचा मृत्यू झाला. मराठवाड्यामध्ये ओला दुष्काळ पडण्याची चिन्हे. जैश ए मोहम्मदचे तीन दहशतवादी बिहारमध्ये घुसलेले असून अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. हिंसाचार करण्याचा कट, बंद वाहनातून प्रवास करण्याची राहुल गांधी यांना सूचना. ट्रम्प टॅरिफचा इफेक्ट दिसू लागला, शेअर उतरले, बाजारसुद्धा कोसळला. टेक्स्टाईल, हिरे आणि लेदर कंपन्यांचे शेअर घसरलेले असून दोन दिवसांमध्ये गुंतवणूकदारांचे नऊ पॉईंट एकोणसत्तर लाख कोटी रुपये बुडाले. पंतप्रधानांच्या आईबद्दल अवमानकारक भाषेविरोधामध्ये भाजपाची पोलिसांमध्ये तक्रार करण्यात आली. काँग्रेस बनला शिवीगाळ करणारा पक्ष, भाजपाचे प्रवक्ते संबित पात्रा यांची खरमरीत टीका. आयातीच्या लोंढ्यामध्ये पांढरे सोने काळवंडणार, कापूस आयातीला एकतीस डिसेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली.
पशुखाद्य दरवाढीने दुग्ध व्यावसायिक संकटामध्ये सापडलेले असून दरवाढीचा आलेख चढताच अडचणीचा डोंगर कायम. गणपती बाप्पा पावले, सरकारी कर्मचाऱ्यांना वाढीव भत्ता फरकाच्या रकमेसह वेतनसुद्धा मिळाले. महान परिसरामध्ये सततच्या पावसाने कपाशीचे पीक आले धोक्यामध्ये. शेतामध्ये गवताचे साम्राज्य वाढलेले असून निंदन करणे सुद्धा आता अवघड झालेले आहे. वरुड चवडका ढगफुटी सदृश्य पावसाचा कहर, पिकांचे झाले मोठे नुकसान. पठार नदीचे पाणी शिरले गावामध्ये, शेतजमिनी निघाल्या खरडून, पिके भुईसपाट झाली. चिखली जिल्ह्यामधील सर्वच प्रकल्प हे तुडुंब भरून वाहत आहे. खडकपूर्णामधून विसर्ग सुरूच असून रब्बी पिकांना लाभदायक, पाण्याची आवर्तने सुद्धा वाढण्याची शक्यता, शेतकऱ्यांना मिळाला मोठा दिलासा. वडगाव वान परिसरामध्ये केळीचे घड हे झाडावरतीच पिकले, शेतकऱ्यांचे झाले मोठे नुकसान. भाव घटल्याने बाजारामध्ये विपरीत परिस्थिती. वाशिम जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी थांबली, महिना झाला मदत मात्र अडकली. जुलैमधील नुकसानीपोटी हवे एक कोटी सात लाख एकोणसत्तर हजार रुपये. मराठा आरक्षणाच्या आंदोलनास नाशिकमधून समाजाचे पाठबळ, दहा हजार चारचाकी पंचवीस हजार दुचाकींना आंदोलनाचे स्टिकर लावणार. फेरीवाल्यांसाठी मोठी घोषणा, आता पन्नास हजार रुपयांपर्यंत मिळणार कर्ज. पीएम स्वानिधी योजनेला तीस मार्च दोन हजार तीसपर्यंत मुदतवाढ देण्यात आली. पन्नास लाख नवीन फेरीवाल्यांचा समावेश करण्यात आला. शेतकऱ्यांची कोंडी, कापसाचे भाव पडणार, अकरा टक्के आयात शुल्क घटवल्याने मागणी घटणार. बेचिराग गावची पीक पाणी होईना, सुलतानपूरचे शेतकरी कदरले. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी सर्वात अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ होईल तेवढा तुमच्या मित्रांपर्यंत म्हणजे शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.